नमस्कार माय माऊली. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज मी तुम्हाला पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी गाणं म्हणून दाखवत आहे. बोला सोळा कुलस्वामिनी माता की जय, आशापुरी माता की जय. पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी, पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी. लग बग लग बग आंबा आली अंगणी, लग बग लग बग आंबा आली अंगणी. पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी. हिरवेच पातळ हिरवी चोळी ल्याली, कुंकवाचा मळवट हिरवा चुडा ल्याली. लख लखित बाजूबंद शोभे हिरे नतनी, लग बग लग बग आंबा आली अंगणी, लग बग लग बग आंबा आली अंगणी. पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी, पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी. लग बग लग बग आंबा आली अंगणी, लग बग लग बग आंबा आली अंगणी. कुंकवाची घागर हातामध्ये धरली, कुंकवाची घागर हातामध्ये धरली. चंद्रार सरी ठुशी गळ्यामध्ये शोभली, चंद्रार सरी ठुशी गळ्यामध्ये शोभली. रूम झुम रूम झुम नांद घेतो घागरी, लग बग लग बग आंबा आली अंगणी, लग बग लग बग आंबा आली अंगणी. पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी, पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी. लग बग लग बग आंबा आली अंगणी. फुंकताना घागर मंदहास्य खेळली, फुंकताना घागर मंदहास्य खेळली. दरवटो सुगंध अत्तराच्या अंगणी, दरवटो सुगंध अत्तराच्या अंगणी. साठवू रूप किती डोळ्याच्या पारणी, साठवू रूप किती डोळ्याच्या पारणी. लग बग लग बग आंबा आली अंगणी, लग बग लग बग आंबा आली अंगणी. पौर्णिमेची रात्र आली उगवली चांदणी, लग बग लग बग आंबा आली अंगणी. जगताची माय तू आदि माया अससी, जगताची माय तू आदि माया अससी. पाठीशी असता काही उणे नसती, पाठीशी असता काही उणे नसती. तुझ पासी इचाशा शेवा लागो चरणी, तुझ पासी इचाशा शेवा लागो चरणी. लग बग लग बग आंबा आली अंगणी, लग बग लग बग आंबा आली अंगणी. पौर्णिमेची रात्र झाली उगवली चांदणी, पौर्णिमेची रात्र आली लग बग लग बग आंबा आली अंगणी.
अष्टमीची रात्र आली उगवली चांदणी, अष्टमीची रात्र आली उगवली चांदणी. लग बग लग बग अंबा आली अंगणी, लग बग लग बग अंबा आली अंगणी. सोळा कुलस्वामिनी माता की जय, आशापुरी माता की जय.